जय महाराष्ट्र भावांनो. तर कसे आहे सर्वजण? सर्व मजेत का? तुम्हाला तर माहीतच असेल की गेममध्ये एक नवीन स्किन आलेली आहेत आपली AWMची. आणि तुम्हाला माहिती आहे मी AWM lover आहेत, AWM चांगली पण चालवतो. चला मग याला काढूया, पटापट स्पिन मारूया. ऑलरेडी 77 म्हणजे 77 टोकन आहे आपल्यापाशी. तर बघूया किती टोकनमध्ये टिकतो. 77 9 86 टोकन झालेत. डबल स्पिन मारूया. मला तर वाटत नाही की एवढं लवकर देणार म्हणून. एकच एक टोकन देतोय बघा, अजून 9 टोकन दिलेत. असे टोकन तरी देत राहा तुम्ही, म्हणजे जेणेकरून आपण पटापट एक्सचेंज पण मारू शकतो. हा भावांनो, तर आवाज थोडा ॲडजस्ट करून घ्या, कारण की हा रेकॉर्ड पहिले केलतो. नंतर इकडं पण स्पिन मारूया, कारण की मी भरपूरशा व्हिडिओमध्ये बघितलं आहे ते नाही का पहिले दुसऱ्या याच्यामध्ये स्पिन मारतात, जेणेकरून ते डायमंड जास्त खात नाही, म्हणजे लक वाढते का काय तेवढं माहिती नाही. जर तुम्हाला माहिती असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा बंडल इथे निघालेला होता, पण डबल काढला आपण. चला डबल स्पिन मारूया आपण AWMच्या ह्याच्यात. हा 90चा स्पिन काय भेटला? काहीच नाही, 10 टोकन भेटले. पटापट 10-10 टोकन तरी द्या आम्हाला. चला बाबा, डायमंड तर संपलेत. आता काय करा, टॉपअप करून येतो 2 मिनटात. जाऊ द्या पहिले, नंतर हे 9 डायमंड 90 डायमंड आहे, त्याला पण खर्च करू. चला काहीच नाही भेटलं आहे, 8 प्लस. चला डायमंड टॉपअप करून येऊ भावांनो. तर भावांनो, मी पहिल्यांदा मेंबरशिप मारली आहे, कारण की मला AWM भरपूर चालवायला आवडतात. प्लीज कॉमेंटमध्ये नका सांगू की तुलाही अमीर आहेत म्हणून, मी पण गरीबच आहेत. पहिले दुसरी स्पिन मारू आपण UGच्या ह्याच्यात. काहीच नाही भेटलं. बंडलच्या ह्याच्यात स्पिन मारू, कारण की मी भरपूरशा व्हिडिओमध्ये बघितलं आहे, तुम्ही पण बघितलं असेल. जर खरं असेल आणि काय आहे तिची स्टेप आहे ती मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळेस आपण ट्राय पण करूया. UGच्या ह्याच्यात स्पिन मारूया. हा UG पण ऑलरेडी भेटलेली आहे मला, पण स्पिन मारतो आहे मी. काहीच नाही भेटलं बाबा. UMP M500 भेटले आहेत. हे बघा, तुम्हाला मजा वाटत असेल बघू शकता तुम्ही, ओनेट दिसत आहे. चला याच्यामध्ये स्पिन मारूया पटापट. 1500 डायमंड पहिल्यांदा टॉप केले मी माझ्या आयुष्यात, कारण की AWMची स्किन मला भरपूर आवडली मनापासून, काळजापासून. 9 टोकन परत. चला बढिया आहेत, पटापट जास्त टोकन तरी द्या तुम्ही. 10 10ची 10 देऊन द्या, आमची इच्छा पूर्ण होऊन जाते, पटकन निघून जाते. पुढच्या वेळेस पण आपण काढूया मग, कमी याच्यात निघाली तर. चला पटकन टॉप मारू. यायची कटकट काय देत नाही, 6 टोकन देत आहे. अरे कमसे कम 10 टोकन तरी द्या भाऊ एका स्पिनमध्ये. लई लुटता तो तुम्ही गरिबांना.
काहीच नाही भेटलं. 9 टोकन. तर भावांनो मी मागं सांगत होतो तुम्हाला की माझी तब्येत बरोबर नाही म्हणून आवाज तसा येतो आहे. आणि हे नाही का मी हे इव्हेंट गेल्याच्यानंतर रेकॉर्डिंग म्हणजे आता टाकतो डबल. चला पटापट स्पिन मारूया. याचा पण चुना लावते का, डबल टॉप करायला लावते काय की, तसं काय टेन्शन नाही. 6 दिवस बाकी आहेत. मेंबरशिपचे 50-50 डायमंड डेली भेटतो, तर आपण टॉप तर नाही करणार याच्यानंतर. चला पटापट स्पिन मारूया. अरे दे रे काहीतरी दे रे देवा, काहीच नाही. टोकन दे रे देवाच्या नावावर 9 टोकन तरी दिलेत. परत 90 डायमंडच्या स्पिन. अरे दे रे 7 टोकन. छी यार भाई नो भावांनो लय बेकार खात आहे. हे बघा ना का टोकन देत आहे का, 7-7 टोकन देत आहे. 198 टोकन झालेत. अजून का 225 टोकन पाहिजे आपल्याला, म्हणजे अजून डबलनं टोकन पाहिजे आपल्याला भावांनो. चला आता 206 झाले आपले टोकन, 25 टोकन पाहिजे आपल्याला भावांनो. पटापट स्पिन मारूया. अरे एखादी AN94ची स्किन तरी द्या रे, नाहीतर AWMची ग्रीन देऊन द्या. नका ते देऊ, आम्ही टोकन एक्सचेंज करू. चला भावांनो नाहीत आता टोकन. चला मग आता माझा लावून लहान भाऊ म्हणतोय 20-20ची स्पिन मार म्हणते, मग 20ची एक स्पिन मारली आपण, काय भेटली याची कटकट AN94. अरे पहिले माहीत असतं तर मी 20-20ची टोकनची स्पिन मारली असती भावांनो. चला बरं आहे, एवढे डायमंड टाकून फक्त AN94 दिली. AWM जर दिली असती तर त्यांना पण माहिती आहे की मी डबल टॉपअप नाही, म्हणजे स्पिनर नाही करणार डायमंड वेस्ट. चला 2 टोकन, किती डायमंड राहिले 33. आखरीचा स्पिन मारू, 1 टोकन. 215 झाले आहेत, अजून 10 टोकन पाहिजेत भावांनो. तर आलो आपण दुसऱ्या दिवशी. दुसऱ्या दिवशी आम्हाला 50 टोकन म्हणजे डायमंड भेटले होते. स्पिन मारलं, एक टोकन, एक एक टोकन देते. भिकारी समजलं काय, हे अजून एक टोकन. अरे भिकाऱ्यावर कधी तर जास्त देत जा रे टोकन, 10चे एक तर द्या. अरे 2000 डायमंड फुकलेत पण एकदा पण ते 10 टोकन नाही दिलेत मला. लय भिकारी आहेत घरी ना. आता 2 दिवसानंतर आलो आहे मी, 3 दिवसानंतर डायमंड क्लेम करून 100 डायमंड. म्हटलं रोज रोजचं किटकिटपेक्षा एकदा काढून घेऊ, आता तरी दिलं पाहिजे. 90चं स्पिन, अरे यार, एक टोकन तर शिल्लक द्या रे तुम्ही, काय माणूस आहेत यार. अजून आपल्याला एक दिवस लांबवा लागेल व्हिडिओ. असंच करत करत तर माझा व्हिडिओ आज इव्हेंट गेल्यानंतर आला आहे. तब्येत पण बरोबर नाही मधामध्ये. चला, तुमच्यासमोर आता क्लॅम मारतो डायमंड. हे 50 डायमंड क्लॅम मारलेत. ए एस के सरकार, थांब थोडा भाऊ, व्हिडिओ बनवू द्या आधी. Do not disturb टाकून देऊ. चला, इव्हेंटमध्ये जाऊ. आता फालतूची स्पिन वगैरे नाही करायची, आधीच लई खाल्लं आहे. एक टोकन तर द्यायला लागेल त्यांना आता. चला, एक स्पिन मारली पटकन. एम टाईमवर आता अखेरच्या टाईमला दोन दोन टोकन दिले. मागच दिले असते तर आमचे 50 डायमंड, 20 डायमंड वाचले असते ना. लय बोगस आहेत तुम्ही. चला, एक्सचेंज करून घेऊया. लय भारी दिसते पण. चला, एक्सचेंज करूया भावांनो. बघा किती भारी ॲनिमेशन पण दिलं आहे. तुम्हाला ही गन स्किन कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय सर्वांना.